रस्तो मला बेकार हा. होत ना आता काय
दोन तीन
जास्त नाही झालं धरलं. थोडं थोडं दिसत नाही आहेत. काही काय त्या इकडे आहेत.
वर काटत ठेंगू ना वाटत काट ती हे बघा दाशा कसं हिरवं कसं सुकं हो.
होतील थोड्या दिवसात.
हे बघ.
किती एवढं भेटलं रातांबा बघ ते आणलंय. हे बघ
ह्याच्यात काढूया.
ह्याच्यात काय अर्थ आहे? हे का
बी योग्य काय बी एकता
रस येते असो की येतील ना सगळ्याचा रस या.
सगळ्याच कसे तुझाच कोणतो गो हिरवं नको.
मग एवढं काढला बस, एवढ्याचा रस्ता करूया. त्याच्यात ठेवतोय येऊ
हम्म.
असं कापायचं असतं त्यांना. ठेवू कशात? ठेवू काय?
देश घे या.
कोकमा दाखवते का समजा का वा त्यांना.
ही अशी कोकमा काढायची असतात.
अरे जवळ क्लोज दाखव थोडी.
बिया नसतात घ्यायच्या.
आमचं जरा बरोबर दिसतं नाही का, समजत नाही का? इकडे कापून घ्या पहिले.
आजी बरोबर ना?
नकरा काढा.
नकरा कशा का बरोबर. साखर टाकू लागत त्याच्यात.
नकरा साखर वड.
साखर वडे बस होत ना? तर नकरा कशा काढतात त्यांना? सगळी लावत सुद्धा की रोज जास्त होईल ना? बस ना एवढं
बस ठेवायचे आहे तर कसे नको, हे कोवळं कोवळं नको.
ते नको ना? घे आजी बस बस घे
तयारांचा रस चांगला आहे आता.
बस बस. इंका फोडू नको तरी पण इंका फोडू नको.
ते फोडून ठेवते ते ते उद्या सुकत घालू ते सोला
घे ह्याका आता या
किती दिवसात किती दिवसात होत रस ह्यो?
कोंडका भरून राहतो. चांगली होती त्यांका कोकम अमृत कोकम.
बस किती एक बॉटल तरी होईल.
कोकमा
साखर तेवढी हवी या. तसं साखर कोकमांका पण लागू होईना.
मारता की
सुकट टाकू तुम्ही.
ह्यो आता ह्याच्यात हे सगळे साला अशी नरम होई, मग ती साला पण
दोन दिवसात येत येत ना रस? दोन दिवसात दोन तीन दिवस बसत किती एक बॉटल होईत वाटता.
मग
साखर एक किलो संपली.
मग तुका वाटत काय ह्या साखर किती आणखी आणखी पोटाची फूट देऊच्या कोकमा. ही कोकमा चांगली गोड लागते.
सांबाट होईत ना?
ह्याच्यात आंबट.
हे सांबाट होईत चांगला. चांगला पण घट्ट. डबल कशा बांधतो, सिंगल बांध.
कपडे शोक नाही लावते तो ते फाटलो बरा.
होईत ना, दोन दिवसात होईत तयार आता. दररोज ठेवला आता उन्हात.